thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पलूस तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे काळी फीत लावून आंदोलन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात 2 ऑगस्ट रोजी पार पडलेल्या प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थी पत्र वाटप कार्यक्रमावेळी ग्रामविकास राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध करत सोमवारी दिनांक 4 ऑगस्ट रोजी पलूस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी काळी फीत लावून कामकाज केले. राज्यभरातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांमध्ये सध्या तीव्र नाराजीचे वातावरण आहे. मंत्र्यांकडून केलेल्या वक्तव्याचा अधिकाऱ्यांच्या मानसिकतेवर प्रतिकूल परिणाम झालेला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन शाखा सांगली यांच्यातर्फे निषेधासाठी सर्व जिल्हाभर काळी फीत आंदोलनाचे आवाहन केले आहे. या पार्श्वभूमीवर पलूस तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी एकत्र येत पलूस पंचायत समितीचे कार्यालयीन प्रमुख सुधाकर मोरे यांच्यामार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना निषेधाचे निवेदन सादर केले व तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत अधिकाऱ्याने काळी फीत लावून पंचायत समितीमध्ये एकत्र येऊन निषेध नोंदवला. तसेच 7 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे सदर घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात येणार असून या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व ग्रामविकास अधिकारी व ग्रामसेवक यांनी सहभागी व्हावे असे आवाहन पलूस तालुका ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे अध्यक्ष RS Patil यांनी केले आहे.
यांनी परभणी जिल्ह्यामध्ये कार्यक्रमाच्या वेळी ग्रामसेवकाच्याबद्दल अपशब्द वापरून त्यांना मारण्याची धमकी दिली. त्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्यातील सर्व ग्रामसेवक DNA 36चे सभासद त्या घटनेचा निषेध व्यक्त करत आहे आज आणि काळ्या फिती लावून काम करण्यासाठी पंचायत समिती पलूस येथे आज आम्ही इथं जमलेलो आहे. पंचायत समिती पलूसचे सर्व ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी निवेदन देत आहे आणि गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदवर मूक मोर्चा काढण्यात येणार आहे या घटनेचा निषेध म्हणून आणि सर्वच घटनातून या घटना सर्व स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. आमची DNA 36 या संघटनेशी बांधिलकी राहून आम्ही यामध्ये 100% सहभागी होत आहोत. दिनांक 7 ऑगस्ट रोजी सांगली येथे मूक मोर्चासाठी DNA 36च्या व सर्व ग्रामसेवक बंधूंनी उपस्थित राहावे असे मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो व मूक मोर्चा 100% यशस्वी करूया.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.